नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. शेतकरी वाट पाहत असलेली विमा भरपाई आता अखेर मिळणार आहे. राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटी रुपयांची भरपाई मिळणार आहे आणि विशेष म्हणजे ही भरपाई मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असं कृषी विभागानं सांगितलं आहे. या भरपाईमध्ये सर्वाधिक भरपाई असेल ती म्हणजे खरीप हंगाम 2024 मधले. खरीप हंगाम 2024मध्ये शेतकऱ्यांना जवळपास 2308 कोटी रुपयांची भरपाई मिळणार आहे. तर खरीप हंगाम 2023 मधली म्हणजे मागच्या खरीपातली रखडलेली 181 कोटी रुपयांची भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसंच रब्बी हंगाम 2023-24 मधली म्हणजे गेल्या वर्षीच्या रब्बी हंगामातली भरपाई तब्बल 63 कोटी रुपयांची आहे, ती देखील मिळणार आहे. आणि खरीप 2022 तसंच रब्बी 2022-23 मधील 2 कोटी 87 लाख रुपयांची भरपाई देखील शेतकऱ्यांना आता मिळणार आहे आणि ही सगळी भरपाई मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असं कृषी विभागानं सांगितलं आहे. कारण राज्य सरकारनं या सगळ्या हंगामातील भरपाई मिळण्यासाठी जी काही आवश्यक रक्कम विमा कंपन्यांना देणं गरजेचं आहे ती सगळी रक्कम देऊन झाली आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांना ही रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता आपण बघितलं की राज्य सरकारनं खरीप हंगाम 2022 पासून ते खरीप हंगाम 2024 पर्यंत वेगवेगळ्या हंगामामध्ये जी रखडलेली भरपाई होती ती भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा करून दिला आहे. म्हणजेच राज्य शासनाकडं विमा कंपन्यांची काही रक्कम थकलेली होती, हप्ता थकलेला होता, काही 110% जी काही भरपाई देणं आवश्यक होतं ती रक्कम देखील थकलेली होती. आता ही सगळी रक्कम राज्य सरकारनं दिलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. पण नेमकं कोणत्या हंगामातली किती भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि ती का रखडली होती ते आता थोडक्यात आपण समजून घेऊयात आणि सुरुवात करूयात खरीप हंगाम 2024 पासून म्हणजे चालू खरीपातील भरपाईपासून. आता खरीप हंगाम 2024मध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली होती. त्यामध्ये पहिला ट्रिगर आहे तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, त्यानंतर आहे काढणी पश्चात नुकसान आणि शेवटी पीक कापणी प्रयोगावर आधारित येणारी नुकसान भरपाई. आता या चार ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना वेगवेगळी भरपाई निश्चित झालेली आहे, मंजूर झालेली आहे. मग ती नेमकी किती आहे ते पाहूयात. शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणजे खरीप हंगाम 2024मध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत जवळपास 1455 कोटी रुपयांची भरपाई निश्चित झाली आहे. 32,40,000 शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. तसंच खरीप हंगामात 2024मध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर अंतर्गत तब्बल 18,84,000 शेतकऱ्यांना 706 कोटी रुपयांची भरपाई देण्यात येणार आहे. तसंच खरीप हंगाम 2024मध्येच म्हणजे चालू खरीपामध्येच काढणी पश्चात नुकसान या ट्रिगर अंतर्गत 1,48,000 शेतकऱ्यांना 141 कोटी रुपयांची भरपाई मिळणार आहे. तसंच खरीप हंगाम 2024मध्येच पीक कापणी प्रयोगावर आधारित जी भरपाई मिळणार आहे ती 1,33,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि ही भरपाई असेल 13 कोटी. आता खरीप हंगाम 2024मध्ये म्हणजेच चालू खरीपामध्ये एकूण 4 ट्रिगरमध्ये 54 लाख शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपयांची भरपाई मिळणार आहे.
आता यापूर्वी देखील काही कंपन्यांनी काही शेतकऱ्यांना भरपाई दिलेली आहे, परंतु अजूनही 2308 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता हे झालं खरीप हंगाम 2024 म्हणजे चालू वर्षाचं. पण रब्बी हंगामाचं काय असा प्रश्न देखील आपल्यापैकी बहुतांश जणांना पडला असेल. तर रब्बी हंगाम 2024-25 म्हणजे चालू रब्बी हंगामामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान झालं नाही, म्हणजे ज्या काही नैसर्गिक आपत्ती आहे त्या आपत्तीमध्ये पिकांचं नुकसान झालं नाही, तशा नोंदी किंवा तशा तक्रारी विमा कंपन्यांकडे आलेल्या नाही असं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता मागच्या आठवड्यापासून काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पाऊस देखील झाला, त्यामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. त्यामुळं काही पूर्वसूचना म्हणजे नुकसानीच्या पूर्वसूचना शेतकऱ्यांनी दिल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता या मागच्या आठवडाभरापासून ज्या काही पूर्वसूचना येतील त्याला नुकसान भरपाई दिली जाईल, परंतु थोडक्यात चालू रब्बी हंगामामध्ये नुकसान भरपाई अगदीच तोकडी मिळणार आहे, म्हणजेच खूपच कमी नुकसान भरपाई रब्बी हंगामात मिळेल, कारण पिकाचं नुकसान झालेलं नाही आहे. आता बघूयात खरीप हंगाम 2023 मध्ये नेमकी भरपाई का रखडली होती. आता खरीप हंगाम 2023 मध्ये जी काही भरपाई रखडली होती ती रखडली होती की ज्या जिल्ह्यांमध्ये 110% जास्त नुकसान भरपाई देय झाली ती भरपाई राज्य शासनानं देणं आवश्यक होतं. त्याचं कारण म्हणजे राज्यात जेव्हापासून 80-110 या सूत्राप्रमाणे pik vima योजना राबवली जाते, या सूत्राप्रमाणे जर विमा कंपन्यांनी 80% कमी भरपाई वाटली तर 80% जी काही रक्कम शिल्लक राहते ती रक्कम विमा कंपन्यांनी राज्य शासनाला परत द्यायची आणि 20% रक्कम ही आपला प्रशासकीय खर्च म्हणून ठेवून घ्यायची आहे. तसंच जर 110% जास्त जर नुकसान देय असेल म्हणजेच नुकसान भरपाई एकूण विमा हप्त्याच्या 110% जर जास्त असेल तर ती रक्कम राज्य शासनानं द्यावी असा पीक विम्याचा नियम सांगतो. मग खरीप हंगाम 2023 मध्ये काही जिल्ह्यांमध्ये एकूण हप्त्याच्या म्हणजे एकूण गोळा झालेल्या विमा हप्त्याच्या 110% जास्त भरपाई निश्चित झाली होती, म्हणजे भरपाई मंजूर झाली होती. आता 110% जास्तची भरपाई राज्य सरकारने द्यायची आहे, पण राज्य सरकारनं ही रक्कम न दिल्यामुळं तब्बल 181 कोटी रुपयांची भरपाई रखडली होती. आता 2023च्या खरीपातली ही रक्कम ही आता राज्य सरकारनं मंजूर केली आहे, म्हणजे तो निधी देण्यासाठी राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023 मध्ये रखडलेली 181 कोटी रुपयांची भरपाई आता मिळणार आहे. तसंच रब्बी हंगाम 2023-24 म्हणजे गेल्या रब्बी हंगामात देखील तब्बल 63 कोटी रुपयांची 110% जास्तीची देय रक्कम ही राज्य शासनाकडे थकीत होती. म्हणजे विमा कंपन्यांनी जे काही भरपाई मंजूर केली होती ती 110% जास्त होती आणि त्यापैकी 63 कोटी रुपये राज्य शासनाने विमा कंपन्यांना दिले नव्हते, त्यामुळे ही रक्कम विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना दिली नव्हती. आता राज्य सरकारनं ही 63 कोटी रुपयांची रक्कम देखील मंजूर केली आहे, ह्या निधी वितरणास मान्यता दिली आहे. त्यामुळे रब्बी हंगाम 2023-24 मधील 63 कोटी रुपयांची भरपाई देखील आता शेतकऱ्यांना मिळणार आहे.
तसंच खरीप हंगाम 2022 आणि रब्बी हंगाम 2022-23 म्हणजे 2 वर्ष आधीची देखील जवळपास 2 कोटी 87 लाख रुपयांची 110% जास्तीची रक्कम भरपाई हे राज्य सरकारनं विमा कंपन्यांनी दिली नव्हती. आणि जोपर्यंत 110% जास्तीची रक्कम भरपाईची रक्कम राज्य सरकार देत नाही तोपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांना मिळत नाही. आता खरीप हंगाम 2022 आणि रब्बी हंगाम 2022-23 तेव्हापासूनची रक्कम थकीत होती. आता राज्य सरकारनं काल GR काढून ही रक्कम वितरण करण्यास देखील मान्यता दिली आहे. त्यामुळं खरीप हंगाम 2022 आणि रब्बी हंगाम 2022-23 मधली 2 कोटी 87 लाख रुपयांची भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता राज्य सरकारनं 27 मार्चला म्हणजे काल एक 4-5 GR काढून मागच्या विविध हंगामामधली जी काही भरपाई रखडलेली होती त्या भरपाई मिळण्यासाठी जी काही रक्कम आवश्यक होती ती रक्कम वितरित करण्याला मान्यता दिली आहे. तसेच GR काढले. आता हे GR काढल्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनीला हे पैसे मिळतील, कारण भारतीय कृषी विमा कंपनी राज्यामध्ये pik vima योजना राबवण्यासाठी काम करत असते आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून इतर विमा कंपन्यांना ही रक्कम वितरित होणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होणार आहे. आणि कृषी विभागानं सांगितलं की सोमवार किंवा मंगळवारपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. थोडक्यात काय, तर खरीप हंगाम 2022 पासून जे काही भरपाई रखडली होती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, शेतकरी याची वाट पाहत होते. अखेर राज्य सरकारनं या वितरणासाठी जो काही निधी आवश्यक आहे तो निधी विमा कंपन्यांना मंजूर केला आहे आणि हा निधी विमा कंपन्यांना आता मिळायला सुरुवात झाली आहे आणि शेवटी शेतकऱ्यांना 2 वर्षानंतर का होईना ही रक्कम मिळणार आहे. राज्याच्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं होतं की 31 मार्चच्या पूर्वी विमा कंपन्यांना त्यांना आवश्यक असलेला म्हणजे त्यांना द्यायचा जो काही विमा हप्ता आहे किंवा रखडलेली रक्कम आहे ते राज्य सरकार देईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा भरपाई जमा होईल. आता कृषी मंत्र्यांनी आपला शब्द पाळल्याचं कृषी विभागाकडून सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.